शहर पोलीस स्टेशनचं पद कुठलंही पथक त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं.
शहर पोलीस स्टेशन जे आहे, याच शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संतोष बांगर यांचं वंजारवाडा भागातील निवासस्थान येतं. माझ्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप मोदे सर आहेत. सर, लोकप्रतिनिधींचा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिला का आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं?
पाहिलेला होता काही दिवसापूर्वी, जेणेकरून की शंभर पोलीस त्या ठिकाणी गेलेले होते, हा अशा प्रकारचा व्हिडिओ होता.
मग शंभर पोलीस तिथे गेलेले होते, तर हे कोणते पोलीस गेलेले होते? शहर पोलिसांचे काही पथक तिकडं लोकप्रतिनिधींच्या घरी गेलं का?
शहर पोलीस स्टेशनचं पद कुठलंही पथक त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं.
शहर पोलीस स्टेशनला तशी काही नोंद आहे का?
नाही.
सध्या आचारसंहितेच्या अनुषंगानं पोलिसांचं काही ऑपरेशन सुरू आहे का?
हा, रेकॉर्डवर जे आरोपी जे आहेत, जे वारंवार गुन्हे करणारे आहेत किंवा एखादी राजकीय गुन्ह्याशी संबंधित व्यक्ती आहे की ज्याच्यामुळे की निवडणुकीवर त्याचा प्रभाव पडला पडला नाही पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सर्च वगैरे करत आहोत.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हे सगळं ऑपरेशन सुरू आहे. मग या ऑपरेशनमध्ये संतोष बांगरांच्या घरी काही पोलिसांचा तिथे राऊंड झाला का? पोलीस तिथे जाऊन काही सर्च केले का, जे शिवसेनेचे आमदार आहेत?
नाही, त्याच्या घरी वगैरे काही गेलेलं नाही, कारण पेट्रोलिंग तर आमची कुठं प्रत्येक ठिकाणीच असते, हे केलेलं, पण घरी जाऊन ते सर्च करणं वगैरे त्या गोष्टी आणि त्यामध्ये तर काही तथ्य नाही.